डॉक्टर महेश चव्हाण यांनी दिली अभ्यासिकेसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक पुस्तकांच्या खरेदीसाठी मदत. प्रतिनिधी अमित चव्हाण. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. श्री संत सेवालाल महाराज कर्मचारी बहुउद्देशीय संस्था भुली, नोंदणी क्रमांक F10807, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम राबवून त्यांच्या शिक्षण आणि विकासात मोलाची मदत करते. याचाच एक म्हणजे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका योजना. डॉक्टर महेश चव्हाण यांनी अभ्यासिकेसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक पुस्तकांच्या खरेदीसाठी देणगी दिली आहे. संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि सभासद डॉक्टर महेश चव्हाण यांच्या या उदार कृतीचे आभार मानले आहे. या अभ्यासिकेअंतर्गत विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक असलेली पुस्तके खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. संस्थेचे सभासद आणि समाजातील दानशूर व्यक्तींकडून मिळणाऱ्या देणगीद्वारे ही योजना राबवली जाते. डॉक्टर महेश चव्हाण यांच्यासारख्या समाजातील थोर व्यक्तींच्या मदतीमुळेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण आणि स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या क्षेत्रात यशस्वी होण्यास प्रेरणा मिळते. श्री रामधन भाऊ राठोड BSF यांनी पुढाकार घेऊन या कार्यक्रमाचे नियोजन केले. या कार्यक्रमाला छायाताई डहाके, पोलीस पाटील भुली, तालुका मानोरा, राजेश राठोड, सामाजिक कार्यकर्ते, राजेश चव्हाण, सरपंच भुली, विनोद मनवर, ग्रामपंचायत सदस्य, ज्ञानेश्वर राठोड, ग्रामपंचायत सदस्य, गोविंद चव्हाण, शेषकुमार चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, संजय चव्हाण, शिक्षक, रामू राठोड, ग्रामपंचायत सदस्य, राहुल जाधव BSF, Nikesh Pawar BSF, ग्रामस्थ आणि मित्रमंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtranews24live करिता प्रतिनिधी अमित चव्हाण तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.